आज संपूर्ण सहकारी बँकिंग क्षेत्राच्या दृष्टीने एक फार ऐतिहासिक घटना घडली. आपण पाहतोय की गेल्या काही वर्षात बँका पतसंस्था लुटण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली. व्हाईट कॉलर क्रिमिनल जे आहेत ते गोरगरीब लोकांच्या ठेवी लुटून आरामात राज्य करत होते. परंतु महाराष्ट्र शा आपल्या महाराष्ट्र शासनाने एक कायदा केला होता, महाराष्ट्र ठेवीदार हितसंरक्षण कायदा, की त्याच्यामध्ये जर कुठेही असे ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या तर त्या बँकेवरच्या संचालकांच्या मालमत्ता जप्त करून ते लिलाव करून ठेवीदाराला ठेवी परत करण्याची प्रोव्हिजन करण्यात आली होती. आपण पाहिलं की नगर अर्बन बँकेचा घोटाळा गेल्या दहा बारा वर्षापासून गाजत आहे. त्या ठिकाणी बी असेच मोठे राजकीय प्रस्थ असलेले व्हाईट कॉलर क्रिमिनल्स दिवस रात्र बँकेला लुटत होते. हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून कायम समोर आणत आलो होतो. शेवटी यांच्या लुटमारीमुळं परिणती अशी झाली की बँक बंद पडली, बँक बंद पडली आणि लोकांचे तीनशे कोटीचे ठेवी अडकल्या गेल्या. तर हे ठेवी अडकले गेले, कसे अडकले गेले, लोकांनी काय केलं, हे सर्व आपण रेकॉर्डवर आणलं होतं. त्याचं फॉरेन्सिक ऑडिट झालं, फॉरेन्सिक ऑडिटमध्ये सर्व काही निष्पन्न झालं. परंतु हे संचालक थोडेफार भ्रष्टाचाराच्या पैशांनी ग गबरगच्च झालेले, पैसा भरपूर झालेले, यांना वाटलं आपण काही पण विकत घेऊ, म्हणून यांनी संभाजीनगर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली होती की अर्बन बँकेमध्ये कुठलाही घोटाळा झाला नाही, राजेंद्र गांधीची फिर्याद खोटी आहे आणि ह्या फिर्यादीला एम पी आय डी कायदा लागूच होत नाही, कारण ही बँक मल्टीस्टेट आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं की कायदा हा महाराष्ट्राचा आहे आणि त्याला हा एम पी आय डी कायदा लाग लागू होत नाही. परंतु ते हे विसरले की ठेवीदार शेवटी महाराष्ट्रातले आहेत आणि त्यांना संरक्षण देण्याचं काम हे महाराष्ट्राच्या कायद्याचं असतं. त्याप्रमाणे आज योग्य निर्णय होऊन आज माननीय उच्च न्यायालयामध्ये जस्टिस मंगेश पाटील आणि जस्टिस ब्रह्मेसाहेब यांच्या खंडपीठाने आज अर्बन बँकेच्या भ्रष्टाचारी संचालकांची जी याचिका होती ती फेटाळून लावत जी कारवाई चालली पोलीस खाते करत आहे ती योग्य आहे व संचालकांच्या मालमत्ता जप्त करून त्याचा लिलाव करून ठेवीदारांचे ठेवी परत करण्यातला जो मार्ग आरसा ठेवी संचालक निर्माण करत होतो तो आज दूर केला. आणि आजचा हा जो निकाल लागलेला आहे हा केवळ अर्बन बँकेसाठी नाही तर इतर सर्व बँका पतसंस्थांसाठी खूप मार्गदर्शक आणि ठेवीदारांच्या सोयीचा आहे. आणि बँक बचाव समितीला खरं मध्ये आमच्या सर्व टीमला यामध्ये खूप मोठं आज आनंद वाटत आहे की आपण कुठं न कुठं काहीतरी काडीचा खारीचा वाटा याच्यामध्ये उचलला की सहकार चळवळ स्वच्छ करायची. आमचं हे फार दिवसापासूनचं याच्यात चळवळ चालू आहे, यामध्ये आम्हाला खूप आमच्या टीमचं सहकार्य कायम लाभलेलं आहे. आणि आज हा निकाल लागल्यामुळं आता आम आमचे जे ठेवीदार आहेत अर्बन बँकेचे त्यांच्या ठेवी परत मिळणं लवकरात लवकर कशा मिळतील यासाठी पुढचा पाठपुरावा करायचा आमचा मार्ग आणखीन आता स्पीडनी चालू राहील. या ठिकाणी जी आज औरंगाबादला बँकेचे माजी चेअरमन व ज्यांचा म मद्यविक्रीचा मोठा व्यवसाय आहे, मद्यविक्रीचा कारखाना आहे, असे राजेंद्र अग्रवाल यांनी संचालकाच्या वतीने त्या ठिकाणी याचिका दाखल केली होती. त्या याचिकेचं कामकाज न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि ब्रह्मेसाहेब यांच्यासमोर चाललं आणि यामध्ये महाराष्ट्र शासन, बॅ बँकेचे व्यावसायिक आणि पर्टिक्युलर राजेंद्र गांधी फिर्यादी म मी होतो म्हणून मला आम्हाला तिघांना त्यांनी प्रतिवादी केलं होतं. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे सरकारी वकिलांनी काम पाहिलं, बँकेतर्फे बँकेचे वकील होते आणि माझ्याकडनं म्हणजे राजेंद्र गांधीसाठी ॲडव्होकेट सिनियर ॲडो ॲडव्होकेट कातनेश्वरकर यांनी काम पाहिलं. त्याचप्रमाणे काही ठेवीदारांनी याच्यामध्ये हस्तक्षेप अर्ज दाखल केला होता, त्यामध्ये ॲडव्होकेट नरोडे होते, त्यामध्ये ॲडव्होकेट काकडे होते, त्यामध्ये ॲडव्होकेट पालवे होते. या सर्वांच्या श्रमाचं आणि कष्टाचं चीज आज झालं आणि आज नुसत्या अर्बन बँकेच्या ठेवीदाराला नाही तर सहकारी बँकिंगमधल्या आणि पतसंस्थेमधल्या ज्या ठेवीदारांना अन्याय झाला आहे त्यांच्या स सगळ्यांसाठी आज आज खूप चांगला निकाल लागलेला आहे आणि याचा मनापासून निश्चितच आनंद होत आहे.